चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीबद्दल आपण माहिती घेणार आहोत. तर विधानसभा निवडणुकीपूर्वी आणि लोकसभा निवडणुकीपूर्वी वारंवार शेतकरी आणि शेतकरी संघटना यांच्याकडून वारंवार शेतकऱ्यांच्या कर्जमाफीची मागणी होत होती किंवा कर्जमुक्ती करण्यात यावी अशी मागणी होत होती. परंतु काल केंद्र सरकारने म्हणजे नरेंद्र मोदी सरकारने असं स्पष्टपणे संसदेत सांगितलं आहे की शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार नाही. तर त्याच्या संदर्भात राष्ट्रीय जनता दल म्हणजे लालू प्रसाद यांचा जो पक्ष आहे त्या पक्षाचे खासदार मनोज झा बिहारमधले यांनी प्रश्न विचारला होता. तो प्रश्न स्पष्ट दोन शब्दात असा होता, दोन वाक्यात, की शेतकऱ्यांची कर्जमाफी केली जाईल का, म्हणजे पूर्ण देशातल्या शेतकऱ्यांची. तसंच शेतकरी जे आपले दागदागिने ठेवून कर्ज घेतात सावकाराकडून आणि इतर ज्या मायक्रो फायनान्स कंपन्या आहेत त्यांच्याकडून शेतकरी आणि शेतमजूर पण कर्ज घेतात, तर त्यांना सरकार स्वतः कर्ज देणार का, तर असा प्रश्न होता. तर शिवराज सिंग चौहान देशाचे कृषी मंत्री यांनी स्पष्ट शब्दात सांगितले की शेतकऱ्यांची कर्जमाफी केली जाणार नाही. तर ते उत्तर देताना त्यांनी स्पष्टपणे सांगितलं आहे, ते मी उत्तर तुम्हाला वाचून दाखवतो किंवा त्यांच्या शब्दात काय त्यांनी सांगितलेलं आहे शेतकरी कर्जमाफीबद्दल. तर शेतकऱ्यांचं उत्पन्न आम्ही दुप्पट करू, सगळा शेतमाल आम्ही MSPने खरेदी करू, परंतु शेतकऱ्यांचं कर्जमुक्ती आम्ही करणार नाही, शेतकऱ्यांचं कर्जमाफ आम्ही करणार नाही, असं स्पष्टपणे शिवराज सिंग चौहान कृषी मंत्री भारताचे यांनी सांगितलेलं आहे. प्रत्यक्षात आपण बघतो की MSP सोयाबीनला जाहीर केलेली आहे 4892, परंतु शेतकऱ्यांना ती मिळत नाही आहे. नाफेडच्या माध्यमातून आत्तापर्यंत सोयाबीनचा हंगाम सुरू झाल्यापासून फक्त 1.5 ते 2% सोयाबीनची खरेदी देशभरात झालेली आहे. म्हणजे सरकारला सोयाबीन गांभीर्यानं खरेदी करायची नाही आहे. त्याच्यानंतर कापसाची पण परिस्थिती तीच आहे. कुठलाही शेतमाल वास्तविक 7 ते 8 फक्त शेतमालाला सरकारने MSP जाहीर केलेला आहे, इतर शेतमालाबद्दल सरकार गंभीर नाही आणि जो ज्याच्याबद्दल MSP जाहीर केलेली आहे ते पण खरेदी करण्यास सरकार इच्छुक नाही. फक्त नावापुरतं दाखवण्यासाठी, बातम्या दाखवण्यासाठी खूप थोडीशी खरेदी केली जाते आणि बाकीचा माल वाऱ्यावर सोडला जातो. तर त्याच्यानंतर तामिळनाडूमधले MDMK पक्षाचे वायको यांनीसुद्धा शेतकऱ्यांच्या संदर्भात प्रश्न विचारला होता की पंजाब, तामिळनाडू व इतर राज्यातील शेतकरी आंदोलन करीत आहे, तसंच तामिळनाडूचे शेतकरी तर नरेंद्र मोदी ज्या पंतप्रधान निवासातून संसदेमध्ये जातात त्या रस्त्यावर 6 महिन्यापासून आंदोलन करीत आहे, परंतु मोदी त्यांची कुठलीही दखल घेत नाही, अगदी त्यांच्याकडे बघतसुद्धा नाही.
तसंच त्यांच्या प्रश्नाला अजून पुढचा प्रश्न होता, उपप्रश्न, स्वामीनाथन आयोगाप्रमाणे शेतकऱ्यांना भाव का देत नाही? तर ह्या सगळ्यावरचं उत्तर शिवराज सिंग यांनी असं दिलेलं आहे की आम्ही शेतकऱ्यांचं उत्पन्न दुप्पट करू, शेतकऱ्यांना सन्मान निधी देऊ, जो याच्या अगोदर आम्ही देत आलेलो आहे 5 वर्षापासून. MSPवर शेतकऱ्यांची खरेदी करू, MSP जाहीर करू, MSPवर खरेदी करण्याचं फक्त जुमला त्यांनी दाखवलेला आहे आणि शेतकऱ्यांची कर्जमाफी प्रत्यक्षात आम्ही करणार नाही. तर याच्या अगोदरची जी लोकसभा होती त्याच्यामध्ये भाजपचे केंद्रीय अर्थराज्यमंत्री होते भागवत कराड, आपल्या संभाजीनगरचे, जे राज्यसभेवर खासदार होते आणि केंद्रात अर्थराज्यमंत्री होते, त्यांनीसुद्धा स्पष्टपणे मागच्या लोकसभेला सुद्धा असं सांगितलं होतं लोकसभेत की आम्ही 25,000 कोटी रुपये उद्योगपतींचे माफ केलेले आहे, परंतु शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्याचा आमचा कुठलाही विचार नाही किंवा तसा आमच्याकडं आज तरी कुठलं नियोजन नाही, असं सांगून शेतकऱ्यांना टोलवलं होतं. शेतकऱ्यांचा प्रश्न त्यांनी निकाली काढला होता आणि याला एकच कारण आहे की शेतकरी हे शेतकरी बनून मतदान नाही करीत, तर कुठल्या तरी जाती धर्माच्या नावाखाली मतदान करतात आणि आपल्या पायावर धोंडा पाडून घेतात. सांगायचं तात्पर्य एवढंच होतं की स्पष्टपणे सरकारने सांगितलेलं आहे, मागच्या सरकारमध्ये सुद्धा त्यांनी हेच सांगितलं होतं की शेतकऱ्यांची कर्जमाफी आम्ही करणार नाही, परंतु त्यांनी व्यापाऱ्यांची कर्जमाफी केलेली होती आणि आत्तासुद्धा केंद्रीय कृषी मंत्री यांनी सांगितलेलं आहे शेतकऱ्यांची कर्जमाफी किंवा कर्जमुक्ती आम्ही करणार नाही. धन्यवाद. तुमच्या कमेंट असतील तर त्या करा, चॅनलला लाईक.